S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर अशोकनगरला वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा. सभेसाठी हजारोंचा जनसमुदाय. सविस्तर वृत्त असे, नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांच्या प्रचारार्थ आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसह सामान्य नागरिकांनीही प्रकाश आंबेडकर यांचे विचार ऐकण्यासाठी गर्दी केली होती. याप्रसंगी दीपप्रज्वलन करून सभेस सुरुवात झाली. यावेळी लोकसभा उमेदवार करण गायकर यांनी आपले मनोगत व्यक्त करीत भाष्य केले.
मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांचे सर्वे सर्वा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी मंचावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले. समोर उपस्थित जनसमुदायाला मी विनंती करेल की एकदा साहेबांचा जोरदार टाळी वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करा. या नाशिक लोकसभा निवडणुकीचा आजचा अंतिम दिवस प्रचाराचा. या ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांच्या सभा झाल्या, परंतु सभेमध्ये संविधानावर कोणी बोललं नाही, आरक्षणावर कोणी बोललं नाही, माझ्या शेतकऱ्यावर कोणी बोललं नाही, आदिवासी समाजावर कोणी बोललं नाही ना मुस्लिम आरक्षणावर कोणी बोललं नाही. आणि सगळ्यात महत्वाचा या नाशिक जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्रातला जो प्रश्न आहे, आमच्या तरुणांना रोजगार नाही. या रोजगारावर कोणी उमेदवार बोलले नाहीत, कोणी नेते मंडळी बोलली नाही. पण तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला आशा आहे की निश्चितपणे येणाऱ्या काळात या महाराष्ट्रामध्ये एक नवीन आंधी येणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला रोजगार, शेतीला हमी भाव आणि आदिवासी वन हक्क कायदा, मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण आणि मराठा समाजाला त्याचं संविधानिक आरक्षण मिळालंच पाहिजे. यासाठी साहेब आम्ही गेल्या चौदा दिवसापासून या मतदारसंघात फिरतोय, रान रान पछाडतोय, त्या ठिकाणी जाऊन सगळ्या मतदार राजाला आव्हान करतोय, या गेंड्याच्या कातडीच्या राजकर्त्यांना यावेळी साहेब ही जी जनता समोर दिसते ही भाड्याने आणलेली जनता नाहीये.
वरती घ्या ना तुमचा तुमचा वरती घ्या, थोडा वरती घ्या तुमचा, बरोबर होईल.
या उन्हामध्ये ही सर्व जनता स्वयंस्फूर्तीने आलेली आहे. या मोदी साहेबांनी आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जरा इकडे येऊन बघा, तुमच्या सभेंना पैसे देऊन लोक नाही, आमच्याकडे बिगर पैशाची नाही. साहेब, हा सगळा समाज तुमच्यावर प्रेम करतो, तो समाज तुमच्याकडे आस लावून बसलाय. मी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय त्या त्या ठिकाणी एकच मला सांगताय, करण गायकर तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आम्ही श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना शब्द दिलाय, वंचितचं एकही मतदान फुटणार नाही, की वंचित एकही मतदान इकडं तिकडे जाणार नाही. तसा शब्द साहेब या ठिकाणी मराठा समाजासह बारा बलुतेदार लोकांनी मला दिला की पंधरा वर्ष तुम्ही ज्या चळवळीत काम केलंय त्या चळवळीला सुद्धा आम्ही जागणार आहोत. त्यामुळे या नाशिकमध्ये वंचितच्या झेंड्याला विजयाचा गुलाल आणि नीर शंभर टक्के लागणार आहे साहेब. येत्या चार तारखेला तुम्हाला विजयाची सभा घ्यायला या नाशिकला यावं लागणार आहे. बोलवायचं ना साहेबांना चार तारखेला? हात वर करून सांगा, बोलवायचं ना साहेब? ही जनता यावेळेस या राज्यकर्त्यांना धडा शिकवणार आहे. मोदीच्या सभेत साहेब आमच्या शेतकऱ्यांना प्रश्न.
तर मोदी सरकारवर ताशेरे ओढत प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित केले.
खोटारड्या एवढं लक्षात घ्या, मोदी खोटारडा आहे. अरे आम्ही बाबासाहेब घटना बदलणार आहेत की नाही हे विचारत नाही, आम्ही असं विचारतोय नरेंद्र मोदी दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये तुम्ही पंतप्रधान झालात तर घटना बदलणार आहात की नाही याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. पण मोदी काय करतोय? जे आपण करतोय तेच मोदी करतो. आपण काय करतो? खोटं बोलायचं असेल तर आईची शपथ, बापाची शपथ, पोराची शपथ, त्याच्यावरती नाही तर म्हणतो तुझी शपथ. पण मी माझी कधी शपथ खात नाही, मी माझी कधी शपथ त्या ठिकाणी खात नाही. मोदी नेमकं तेच करतोय. खाली बस. मोदी नेमकं तेच करतोय. तो स्वतः सांगत नाही की मी चोवीस ते एकोणतीस पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही. तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही. अरे नातू म्हणून मी असताना सांगतो, बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली आमच्यातून निघून गेले, आमच्यातून निघून गेले. अजूनपर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा परत येणार नाहीत याची आम्हाला असणारा खात्री आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावाने आश्वासन देऊ नको, तुझ्या नावाने असताना आश्वासन दे की तू घटना बदलणार आहेस की नाही याचा खुलासा असताना त्या ठिकाणी झाला पाहिजे. तो खुलासा झाला नाही.
तो खुलासा झाला नाही तर खूनगाठ बांधा की यांच्या मनामध्ये ही घटना बदलायची आहे, हे आपण सर्व लक्षात घ्या. महात्मा फुलेंना जाऊन किती वर्ष झाली? दीडशे वर्षाच्या वरती झाली. पण आजही महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात की नाही? आज का महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात? दीडशे वर्ष ते आपल्यातून निघून गेल्यानंतर सुद्धा या देशाची या देशाची सामाजिक बदल ज्याला सुरुंग कोणी लावला असेल तर तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी लावला, हे आपण लक्षात घ्या. त्यांनी नुसता सामाजिक बदल केला नाही तर आपल्या कालावधीमध्ये शेतकऱ्यालाही जागृत केला आणि स्वतःच्या अधिकारासाठी लढायला सांगितलं. आणि म्हणून कुठेतरी हे सलतंय, कुठेतरी हे सलतंय आणि म्हणून वेळ मिळाली, संधी मिळाली की महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाईंना शिव्या घालायचा असा असताना सामना या ठिकाणी चाललेला आहे. मित्रो, मोदी म्हणतात आमचं दहा वर्षाचं सरकार, गॅरंटीचं सरकार असं म्हणायला लागले. अरे बाबा, इथल्या सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे. तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की नाही? ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्यांनी हात वरती करा. मग लग्न केल्यानंतर गॅरंटी दिलेली आहे, एक तर बायकोला दिली असेल किंवा बायकोनी नवऱ्याला दिली असेल की आपण दोघं आयुष्यभर एकत्र राहू, ही गॅरंटी दिली की नाही? मोदींनी ही गॅरंटी पाळली का? म्हणजे जी गॅरंटी सात फेऱ्या घेऊन, जी गॅरंटी सात फेऱ्या घेऊन मोदी अदा करू शकत नाही, पाळू शकत नाही, मानू शकत नाही, तर त्याच्या ह्या गॅरंटीला काय गॅरंटी आहे? त्याच्या या गॅरंटीला गॅरंटी काय आहे? तोही एक जुमला आहे, तोही एक जुमला आहे. आणि म्हणून मोदींना आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना अग्निसमोर घेतल्या, सात फेऱ्या घेऊन घेतल्या, त्या पाळू शकत नाही, त्या पाळू शकत नाही, तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार आहात? पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का? नाही.
इथे असताना फक्त रेड केला, दाखवला हा चोर आहे. मोदींना असताना मी विचारतो की दोन हजार बाराला टू जीचा स्कॅम झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आलात. त्या टू जी स्कॅमचा असताना निकाल दोन हजार सतराला झाला. त्या सतराच्या जजमेंटमध्ये जज असा म्हणतोय जज असा म्हणतोय की दर दिवशी तारीख पडत होती, त्या दिवशी मी वाट बघत होतो की हे सरकार पुरावा आणेल. अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल, पण या सरकारने एकही पुरावा आणला नाही. आणि पुरावा अभावी मला असताना जे आरोपी आहेत त्यांना सोडावं लागतंय, हे खंत त्या जजने जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. मित्रो, तुम्ही तर असताना सगळं करप्शन हटवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, ज्यांनी केलंय त्याच्या विरोधात कारवाई झाल्या पाहिजेत. मग त्या टू जी स्कॅमच्या संदर्भातला का पुरावा आणला नाही? भारतीय जनता पक्ष आणि मोदी या दोघांचं कॅरेक्टर फार वेगळं नाही हे आपण असताना लक्षात घ्या. काँग्रेसपेक्षा वेगळं नाही. काँग्रेसवाल्यांनी टू जी स्कॅम केला असं बीजेपी म्हणतंय, पण सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ह्यांनी जो इलेक्टोरेट बॉन्ड काढला आणि त्याच्यातून वीस हजार कोटी जे जमवले, हे जमवण्याची पद्धत घटनाबाह्य आहे आणि कायद्याला धरून नाही, आणि म्हणून त्यांनी हे चोरीचा माल म्हणून त्या ठिकाणी धरला. त्यांनी या चोरीचा माल धरला. गावामधला दादा, शहरामधला दादा जसं दुकानदाराकडून वसुली करतो, ठेलेवाल्याकडून वसुली करतो, भाजीपाल्याकडून वाल्याकडून वसुली करतो, तशाच पद्धतीने सुप्रीम कोर्टाने म्हटलं यांनी सुद्धा वसुली कोणाकडून केली तर ज्यांना ईडीची नोटीस दिली त्यांच्याकडून वसुली केली, ज्यांना इन्कम टॅक्सची धाड घातली त्यांच्याकडून वसुली घेतली, ज्यांना जेलमध्ये टाकलं त्यांच्याकडून वसुली केली, आणि ज्यांना बेल पाहिजे होतं त्यांच्याकडून असताना वसुली केली. तेवढंच नाही तेवढंच नाही तर हे सरकार मौत का सौदागर आहे हे आपण असताना लक्षात घ्या. कोविडच्या कालावधीमध्ये कोविडच्या कालावधीमध्ये जागतिक आरोग्य संघटन जे आहे, डब्ल्यू एच ओ जे आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी या रेमडेसिवीरच्या नावा औषधावरती रेमडेसिवीरच्या औषधावरती बंदी आणली. बंदी का आणली? तर या गोळीच्या सेवनामुळे किडनी खराब होते, लिव्हर खराब होतं, चेस्ट खराब होतं, लंग्स खराब होतात, इतर आरोग्य आरोग्यावरती आरोग्यावरती परिणाम होतो, म्हणून त्यांनी बंदी आणली. त्यांनी बंदी आणली, पण आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही. आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही. का पाळली नाही? तर रेमडेसिवीरची औषध निर्माती करणारी कंपनी झायडो म्हणून जी आहे, तिचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर निर्माण करणारं सेंटर हे गुजरातमध्ये आहे. हे गुजरातमध्ये आहे, त्याचा मालकही गुजराती आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांनी अठरा कोटीचे अठरा कोटीचे इलेक्टोरेट बॉन्ड विकत घेतले.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.